लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वृद्ध व्यक्तीचा अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका ऐंशी वर्षीय वृद्ध व्यक्तीने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला असून लातूर शहरातील बाळासाहेब मगर यांचा लातूर बार्शी रोडवर एक रिकामा प्लॉट आहे. एकोणीसशे शहाऐंशीला तो प्लॉट मगर यांनी खरेदी केला होता. तेव्हापासून तो प्लॉट त्यांच्याच ताब्यात होता. मात्र काही महिन्यांपूर्वी ते पुण्याला गेले असताना त्यांच्या प्लॉटवर काही लोकांनी कब्जा करत थेट शेड बांधलाय. याबाबत मगर यांनी विचारणा केली असता त्यांना संबंधित लोकांनी मारहाण करत हाकलून लावलंय. याची तक्रार मगर यांनी पोलिसात केली. पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन दिले. मात्र एमआयडीसी पोलीस कारवाई करत करणं तर सोडाच, पण मगर यांनाच धमकावत असल्याचा गंभीर आरोप मगरांनी यावेळी केलाय. याच त्रासाला कंटाळून आज मगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. मला न्याय द्या, अन्यथा मी आत्महत्या करणार, असा इशारा देखील मगर यांनी यावेळी दिला आहे.
माझं नाव बाळासाहेब यादवराव मगर, राहणार औसा रोड, ग गणेश नगर, लातूर. एकोणीसशे शहाऐंशी एकोणीसशे सत्तरपासून मी इथं लातूरला माझं वास्तव्य आहे आणि एकोणीसशे शहाऐंशीला मी अब्दुल कादर मनियारला सहा प्लॉट मी घेऊन दिले होते. त्यापैकी दोन प्लॉट त्यांनी मला दिले आणि ते ते दोन प्लॉट माझ्या ताब्यात आज तेव्हापासून आतापर्यंत आहेत. आणि दोन चार वर्षाच्या मध्ये कंपाऊंड वॉल देखील त्याला मी घातलेला आहे. मी स्वतः बांधलेला आहे कं कंपाऊंड वॉल आणि माझ्यासोबत प्लॉटचे मालक पण होते आणि त्याच्या निगराणीखाली किंवा त्यांच्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या माहितीप्रमाणे तो प्लॉट मी पूर्ण आखून घेतलेला आहे. तिथं एक एक कूपनलिका पण घेतलेली आहे. त्यावेळेस पाण्याची टंचाई होती, पाणी मिळणार गेल्यामुळे ते कूपनलिका पण घेऊन तिथं पाण्याची पाण्याची पुरवठा आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी दोन हजारपासून आतापर्यंत मी पुण्यालाच माझा वास्तव्य आहे. मला पाच मुली आणि एक मुलगा आहे आणि पाच मुलीचे शिक्षण आणि त्याचं त्याचं भवितव्य सगळं मी तिथंच के केलेलं आहे.
आता काय झालं प्लॉटवर?
आता एक दो दोन हजार चोवीसपासून हे नाही, मार्चच्या पंचवीसपासून हे लोकांनी माझ्या प्लॉटवर नाव नावाचं पाटी लावली. पाटी लावल्यानंतर मी तक्रार केली M I D C police स्टेशनला. तर तक्रार देखील त्यांनी घेतली नाही. एफ आय आर देखील फाडला मी. एफ आय आर देखील यांची फायनल करून आम्हाला ते दिलं नाही. उलट हे चौरे साहेबांनी मला माझ्या अंगावर धावून येऊन मला मा- मारहाण करायची आणि गलीत शिव शिवगाळ करून मला तिथं हाका हाकालून लावलं आणि माझ्या नावावर एकशे सात काय कारवाई करतो, तुला मध्ये घालतो म्हणून मला धमकी दिली. तेव्हापासून हे बी त्याच्यानंतर पण आम्ही एस पी साहेबाकडे आम्ही तक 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 तक्रार केली, म्हणजे यांच्या छावाच्या संघटनेच्या आश्रय आश्रयानं. आणि पण त्या त्या साहेबांनी पण देखील आमची मग कस कसलंच कोणतंच आतापर्यंत ऐकून घेतलं नाही आणि त्याने उलट त्या लोकांना आश्रय दिला, त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचंच खरं आहे समजून आम्हाला बाहेर काढलं. आणि आतापर्यंत त्याला बांधकामाची प परवानगी नसताना त्याचा प्लॉट शहाऐंशीमध्ये असताना, शहात्तरमध्ये असताना, माझा प्लॉट सत्याहत्तरमध्ये असताना त्याचं वास्तव्य ते अजून आतापर्यंत ते कामं त्याची चालूच आहे. त्याला कोणी प- प्रतिबंध त्यांनी के केला नाही. पोलीस स्टेशन शंभर टक्के माझ्या विरोधामध्ये आहे आणि शंभर टक्के पोलीस स्टेशनचं मला धोका जास्त आहे आणि पोलीस स्टेशनच माझ्या हिताच्या विरोधामध्ये आहे. बाकीच्या जास्त काही बोलू शकत नाही. माझे वय झालेलं आहे, माझं वय झाले झाल्यामुळे मला काही बोलता बी येत नाही आणि कालचं मला आठवण बी राहिलं गेलं आहे. सांगितलं तरी मी ते ऐकत नाहीत. आणि म्हणून मी छावा संघटनेच्या वतीनं मी एक आवे म्हणजे एक हे निवेदनही दिलं आणि ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं आहेत आणि त्यांच्या आश्रयानंच मी आता आज जिवंत आहे, नाहीतर मी आज केव्हाही मेलो असतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.